सध्या
प्लॉट खराब होऊ राहिले आता. एवढे चार पाच शेतकरी म्हणले दीडशे कॅरेट काही नाही, हे एकाची पाहिजे होते ना.
चार चार पाच वक्कल आहे,
मग चार पाच वक्कल आहे, दीडशे कॅरेट काही नाही.
सगळे एकाच गावचे आहे का?
हा, असं असं नुकसान झाली त्याच्यामुळं मग असं.
पाव पाऊस आहे का सध्या?
पाऊस भरपूर चालू आहे दोन दिवसापासून येडत काढलं, पाऊस नाही चालू आहे, माल निघत नाही, त्याला काय करणार?
दोन दिवसापासून. जय महाराष्ट्र मित्रांनो, मी विक्रम, तुम्ही बघत आहात किंग फार्मर युट्यूब चॅनल आणि तुमचं सर्वांचं चॅनलवरती स्वागत. आज आपण आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे आणि आज आहे सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, संध्याकाळचे सव्वा सहा साडेसहा वाजले आणि आजचं काय मार्केट आहे आपण मंडीमध्ये जाणून घेऊ, पण बाकीचा पण विषय जाणून घेऊ, शेतकऱ्यांचे प्लॉट प्लॉट वगैरे जाणून घेऊ कसे काय आणि त्यांच्या इलाक्यात किती टक्के प्लॉट राहिले आणि किती चालू होणार आहे ते सर्व जाणून घेऊ पुढच्या पाच दहा मिनिटांमध्ये. कंटिन्यू राहा, शेवटपर्यंत बघत राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा तुम्हाला काय वाटतं. आणि चला जाऊया मांडीमध्ये भाव जाणून. काय भाव दिले मित्र?
सहाशे एकाहत्तर.
सहाशे एकाहत्तर. कोणती व्हरायटी?
अरे मान.
अरे वा, नवीन आहे का जुना प्लॉट आहे?
आता संपत आला या.
चाल, कोणत्या गावचे?
येते पाच सहा रुपये झाले. आडवा डब्बा चांदवड.
चांदवड. ओके. काय भाव मागता पाच?
आठशे रुपये मागू राहिले.
आठशे. कोणती व्हरायटी?
एक आर्यमान आहे, एक पंधरा सतरा आहे.
पंधरा सतराचा कसा आहे प्लॉट?
चांगलं आहे.
म्हणजे व्हायरस वगैरे काही
नाही, दोन तीन पुढे मग जास्त मोठा माल राहत होता.
नंतर रेग्युलर होऊन जातो.
हां, आमचं काय मोड आहे.
कोणत्या गावचे? मॉडी. चालतंय. किती कॅरेट आणले आज? एकशे सत्तर. प्लॉटची कंडिशन कशी जाते तिकडं?
आहे थोडं पावसामुळं पाला जरा खराब झाला.
जांबच आहे का? किती लावला आहे तुम्ही?
दोन एकर.
दोन एकर. खर्च किती आला दोन एकरला?
दीड एक लाख रुपये.
दीड एक लाख. आत्ता चालू झालाय का?
हा, नाही, जवळजवळ पाच सहा कोटी झाले.
पाच सहा कुठे. किती दिले ॲव्हरेज काही आयडिया?
ॲव्हरेज कमी दरवर्षीपेक्षा हजार एक जाळी जाईल.
तरी हजार एक.
एकरी एकराच्या हिशोब.
पंधरा सतराचे का?
हा, ते हजार जाईल, हजार जाईल.
हजार हजार.
जे दरवर्षी पंधराशे अठराशे दोन हजार जायचे ना, ते हजार जाईल बॉस.
हां, निम्म्यावर आहे डायरेक्ट.
निम्म्यावर.
चालते. नवीन प्लॉट वगैरे काही? काय
नवीन आहे पण पंधरा एक दिवस टाईम. दोनशे पंचवीस आहे.
दोनशे पंचवीस लावला आहे का?
हो
दोनशे पंचवीस. जुनी व्हरायटी आहे का एकदम?
हो,
कशी पर परिस्थिती त्याची?
चांगले आहे. थोडे फुलकळी कुजो राहील थोडीशी पावसामुळे.
फुलकळी फळ सेट नाही होणार बा असं वाटतंय.
हां.
चालतंय. काय भाव दिला भाऊ? का हो?
सातशे अकरा.
किती?
सातशे अकरा.
सातशे अकरा. कोणती व्हरायटी? कोणती व्हरायटी?
काय माहिती आणली म्हणून लावली.
<laughs> काय भाव मागताय मित्रा?
सातशे साडेसातशे.
सातशे साडेसातशे. कोणती व्हरायटी?
अरे माल
अरे वन. स्पॉट पडले का फळाला का नाही?
नाही,
आलाय चुकून वाटतं ना. हा इथे एक. किती कॅरेट आहे आज?
आज वीसच कॅरेट आहे.
वीस कॅरेट. किती लावलेली तांबटी?
एक एकर आहे.
खर्च किती आला एक एकरला?
लाख रुपयाच्या आसपास खर्च आला.
किती झाले पुढे आत्तापर्यंत?
तिसरा तर पुढं आहे.
वसूल होईल का?
वाटत तर नाही.
मार्केट आहे ना आता.
मार्केट आहे पण मग माल नाही ना.
नाही, माल नाही निघणार.
हां, तर एकरात वीस कॅरेट निघू राहिले.
ॲव्हरेज फक्त ॲव्हरेज नाही देणार.
मग नाही, मागच्या वर्षी एकरात दोनशे कॅरेट काढले त्या एका खोड्याला.
अच्छा, दुसऱ्या तिसऱ्या.
हा, दुसऱ्या तिसऱ्या पहिल्या खोड्याला तीस सत्तर कॅरेट होते.
अरे बाप, पण पन्नास रुपये जायचं ते एकच होईल बा तेवढं.
हा. हा.
कमी फळ नेतं पण आ, किंमत आहे त्याला.
हो.
बाकी नवीन प्लॉट वगैरे काय तुमच्या इकडं?
नाही, नवीन नाही.
कोणत्या गावचे?
खेडगाव.
खेडगाव. चालतंय. काय भाव मागता पाच?
साडेसातशे पर्यंत मागताय.
साडेसातशे. कोणती व्हरायटी? किती वक्कल आहे? तीन आहे का?
दोनच वक्कल.
दोनच वक्कल आहे. नवीन आहे का जुना आहे प्लॉट?
तर दहा बारा कोडी झाले.
दहा बारा.
हम्म.
किती लावलेलं आहे?
एक एक पीक आहे.
एक एक बिघा.
हम्म.
किती निघाले कॅरेट आतापर्यंत?
स छप्पन कॅरेटचा हायेस्ट झालेला.
छप्पन कॅरेट्स.
हा.
किती निघतील टोटल शेवटपर्यंत, काय अंदाज?
सातशे साडेसातशे पर्यंत.
बरं ॲव्हरेज येईल. कशी माती कशी प्लॉटची?
हा. आमच्याकडे तरी आज सध्या पाला बरा आहे.
प्लॉटची माती काळी आहे का मुरमाटी माती?
मोरमाटी.
मुरमाटी आहे ना, त्याच्यामुळं ॲव्हरेज देऊ शकतो.
हम्म. चुनखड आहे थोडीशी.
चुनखडी.
हम्म.
कोणतं गाव म्हटले?
रवळस मध्ये तडीला, कादवा तडी.
रवळस. चालतंय. किती प्लॉट आहे तुमच्या एरियात अंदाजे नवीन चालू होणार आहे काय? दहा वीस?
नवीन नाही.
एक पण नाही
नाही, नागपंचमीच्या लागणीच नाही.
चालू होणार आहे का आता?
चालू होणार आहे नाही, सगळे चालूच.
चालू आहे का?
हम्म.
चालतंय. किती टक्के प्लॉट आहे आता सध्या तरी? वीस तीस टक्के?
आता जवळजवळ तीस चाळीस टक्के प्लॉट चालू आहे.
तीस चाळीस.
हम्म.
दुसरा कोणता भाजीपाला राहतो काही हिवाळ्यात?
दुसरं कारल्याचं पीक जास्त आहे.
कारला आता आहे का चालू?
हम्म. चालू आहे कारल्याचे प्लॉट.
काय भाव चालू आहे कारल्याला सध्या?
साडेतीनशे चारशे पर्यंत जाते कार.
साडेतीनशे चारशे. तुमचं आहे का नाही?
आमचे नाही, शेजारी आहे.
तुमचं काय मग?
आमचे आता टोमॅटोचे फक्त.
टोमॅटो का?
हम्म.
चालतंय. ऊस वगैरे काही तिकडं?
नाही, ऊस नाही, मग द्राक्ष बाग.
ऊस द्राक्ष बाग. उन्हाळे प्लॉट राहतात का तुमचे?
उन्हाळी नाही, पण यावर्षी करायचे आम्हाला.
चाललाय प्लॅन.
हा.
मार्केट राहू शकतं कारण ॲव्हरेज नाही दिलं यावर्षी ना.
हा, आता सोयाबीन निघाली का लगेच लावायचे, हिवाळीच लावून.
हिवाळी प्लॉट कोणता लावताय मग हिवाळी?
विरांग.
विरान.
हा.
साऊ पण बरी आहे तशी, पण बघा ट्राय करा तुमच्या हिशोबाने.
हा, दहा सत्तावन्न तिन्ही पैकी बघ.
चालतंय चालतंय. चला तर आज पण आहे तीच रेंज आहे, म्हणजे सातशे साडेसातशे पर्यंत जात आहे लोकल माल. एक्सपोर्ट पण त्याचे आठशे नऊशे पर्यंत. सरासरी आठशे आणि सातशे रेंज धरून घ्यायची आपण, कारण माल बघून रेट होत आहे. तर अशी वीस किलोचा रेट आहे मित्रांनो. तर बाकीचे पण शेतकऱ्यांचं बघू. एक लाईन झाली, अजून दोन लाईन पण बाकी अजून. तर बघू त्या लाईनमध्ये काय चालू. काय भाव मागता पाच?
सहाशे सत्तर केले.
सहाशे सत्तर. कोणती व्हरायटी?
वीस अठ्ठेचाळीस.
वीस अठ्ठेचाळीस. प्लॉटची कंडिशन कशी सध्या तुमच्या?
प्लॉटची कंडिशन जामच झाली.
किती कुठे झाले आतापर्यंत?
दहावा आहे.
दहावा कुडा. किती कॅरेट निघाले?
काय बिघ्यामध्ये दोन एकशे झाले आता.
आत्ताशी फक्त. अजून किती निघतील?
आणि शंभर एक.
तीनशे कॅरेटमध्ये उरकून जाईल.
हा.
चालते. खर्च किती आला एक बिघ्याला तुम्हाला?
खर्च बिघ्याला झाले ना सत्तर ऐंशी हजार.
सत्तर ऐंशी वसूल होतील का पण?
वसूल झाले भावामुळे.
प्रॉफिट पाहिजे तेवढा नाही होणार भाऊ.
हा.
नवीन प्लॉट वगैरे काही हाय?
नाही नाही.
हाच आहे का? कोणत्या गावचे?
शिरसगाव.
शिरसगाव. चालतंय.
चाळीस.
काय भाव मागताय आज?
हे नऊशे अकराशे भाव दिली या वक्कलला, मोठ्या वक्कलला पहिला वक्कल.
नऊशे अकरा. कोणती व्हरायटी?
अरे मान
आर्यमान. बाकी
बाकी याला मागितलं सातशे एक्क्याऐंशी रुपये, सातशे एकाहत्तर मागतो मीडियम माल लाट.
ते पण आर्यमान आहे का?
अरे मानस
हा नवीन प्लॉट किती लावलेला आहे?
हे दीड बिघ्याच प्लॉट आहे.
दीड बिघा.
हो, दीड बिघाला खर्च आता मसाला आता सांगतो नाही ना, बोला काढू शकत नाही ना आता लगेच लगेच.
खर्च किती आला दीड बिघाला? शेवट काढले जाईल बॉस.
हा शेवट खर्च काढला जाईल आपला लास्ट शेवटला सात शेतकऱ्याचा खर्च.
जे आता चालू आहे ते किती झाले कॅरेट आतापर्यंत?
आतापर्यंत हे चार बिघ्यामध्ये आमची सरासरी अं, बाराशे ते तेराशे जाळ्या गेल्या चार बिघ्यामध्ये. आता म्हणजे आत-
ॲव्हरेज देईल का जे मागच्या वर्षी होतं तसं?
काय काय ना नाही, ॲव्हरेज मागच्या वर्षी नाही.
ॲव्हरेज ॲव्हरेज
आता पन्नास टक्के जिथे शंभर कॅरेट निघायची, पन्नास निघू राहिले तिथे कॅरेट ॲव्हरेज नाही येणार.
ॲव्हरेज नाही देणार. कोणत्या गावचे?
वडनेर भैरव
वडनेर बाहेर. नवीन प्लॉट चालू होणार किती टक्के प्लॉट असतील? दहा एक दिवसात चालू होणार किंवा तरी दहा पाच टक्के
नवीन प्लॉट थोडे तुरळक प्लॉट आहे हो. आणि त्याच्यात व्हायरस जास्त प्रमाण आहे, दहा पाच टक्के, एक दहा टक्के वडनेरमध्ये प्लॉट आहे, पण मग चांगले प्लॉट आहे वडनेरचे, व्यवस्थित प्लॉट आहे ते सगळे शेतकरी लक्ष द्या.
फक्त. व्यवस्थित आहे फळ फळ सेटिंग चांगली होईल का?
हा फळ सेटिंग बरी लिमिटेशन म्हणजे जे मागच्या वर्षामध्ये शंभर जाळ्या निघायच्या ना आपल्या एका खुड्याला, तर तिथं पन्नासच जाळ्या लिमिटेशन निघाल.
हां, रेट आहे पण ते सारखंच होईल भाऊ.
हा सारखाच आता मागच्या वर्षी साठ रुपये
ॲव ॲव्हरेज नाही देणार पण रेट राहील.
जे आपण पन्नास साठ रुपये केले ते यावेळेस एवढा भर काढून निघाल.
चालतंय.
बरं.
कोणती व्हरायटी आप्पाई?
आर्यमान आहे पंधरा सतरा आणि आर्यमान आहे
पंधरा सतराच कसा आहे प्लॉट?
पंधरा सतरा चांगला आहे ना प्लॉट. एक एकरचा प्लॉट आहे, आता चालू आहे.
म्हणजे वो व्हायरस वगैरे काही?
व्हायरस वगैरे नाही, साईज ओव्हर साईज आहे फक्त, बाकी काही नाही. अशी ओव्हर साईज आहे.
तिरंगा माल किती निघतोय असा टाईपचा?
तिरंगा आता हे उन्हामुळे पिवळा पडला तो चार पाच दिवसापासून.
नाही तर व्यवस्थित प्लॉट आहे.
हा, नाही तर मग व्यवस्थित होता.
किती कॅरेट आणले आज पंधरा सतरा?
आज आहे ना थोडा आहे आता सत्तर आहे कॅरेट, पंधरा सतरा सत्तर आहे आणि आर्यमानचे पंचवीस आहे.
हा हा किती निघाले पंधरा सतराचे? किती निघाले पहिल्या कुड्याला?
पहिल्या कुडाला चाळीस निघाल्या,
भरपूर. किती लावलेला आहे प्लॉट?
एक एकर आहे ना.
एक एकर.
हो,
भरपूर निघाले. प्लॉटची परिस्थिती कशी सध्या पंधरा सतरा?
परिस्थिती चांगली, पण आता हे काल परवापासून चार दिवसापासून पाऊस आहे, त्याच्यामुळे थोडं जाम होते आता प्लॉट.
हां, ऊन पावसामुळे परत ऊन पडल्यावर
खालची पत्ती वगैरे पण जाऊ शकते आता. असं मार्केट मार्केट म्हणजे चांगलं आहे पण आहे ना, माल नाही निघत एवढा. असं ॲव्हरेज काहीच नाही ना.
ॲव्हरेज नाही देणार. कोणत्या गावचे?
हा, मोडीचे आम्ही.
मोडी.
हो,
पंधरा सतरा मोडीमध्ये जास्त प्लॉट दिसतंय मला.
एकदम सर्वात जास्त प्लॉट मोडीमध्ये पंधरा सतरा सापडले.
हां, आत्ता दोन
पंधरा सतरा आणि आर्यमान दोनच व्हरायटी चालू आहे.
पंधरा दोन तीन दिवसापूर्वी एक भेटला होता तुमच्याच मोडीकडले.
हे काय आमच्या मोडी घरी इथंच नाही काय पंधरा सतरा ॲव्हरेज विवरेज सर्व आहे.
ॲव्हरेज पण दिला, ॲव्हरेज तगडा आहे ते अजून.
हा, आमचा आधी एक प्लॉट होता, त्याच्यात सोळाशे जाळ्या निघाल्या, म्हणजे अजून चालू आहे तो.
हां हां, एक एकरमध्ये का?
हो, एक एकर मध्ये.
बाकीच्या व्हरायटीपेक्षा चांगला आहे ॲव्हरेज.
बाकीच्या व्हरायटीपेक्षा चांगला आहे बा ॲव्हरेजला.
सांगू आजार निघाली ते सांग.
नाही ना, आहे ना पंधराशेचे.
नाही देता ना चांगले ॲव्हरेज देईल.
बाकी व्हरायटी नाही देत, पण पंधरा सतरा चांगले देते हो.
नाही, पंधरा सतरा नाही, साईज चांगली राहते शेवट पोतर त्याची गोल्टी कमी होते एवढंच.
हां, चांगलं. साऊ वगैरे आहे का तिकडं?
अं, साऊ नाही हाय एखादा प्लॉट चक्री.
चालतंय. उन्हाळी प्लॉट राहते का तिकडं?
अं, उन्हाळी कमी राहते दहा एक टक्के, पावसाळी डायरेक्ट नव्वद टक्के राहते.
पाव पावसाळीच. आता किती टक्के प्लॉट चालू असतील
आता तरी पन्नास टक्के चालू असतील बुवा अजून, म्हणजे शेवटचेच प्लॉट आहे आज समजा.
शेवट?
आता सगळ्यांची चालूच झाली, आता याच्यानंतर बंदच होतील, याच्यानंतर प्लॉटच नाही कोणाचे.
त्याच्यानंतर बागाचे कामं.
हो, बागाचे काम केले, आता छाटणी वगैरे चालू झाली ना.
चालतंय.
किती या आहे ना.
तर असं मार्केट आहे. संध्याकाळचे साडेसहा वाजून गेले मित्रांनो आणि व्यवस्थित रेट वगैरे चालू आहे. आवक पण आहे आणि घेणारे पण आहे, त्यामुळं काहीच प्रॉब्लेम नाही. बाकी पावसाचं वातावरण आहे, पण पाऊस वगैरे नाही आहे, तो एक फायदा आहे शेतकऱ्यांचा. काय भाव मागताय मित्र आज?
पुन्हा आज अं, सातशे एक्क्याऐंशी परत मागितली.
सातशे एक्क्याऐंशी.
हो.
कोणती व्हरायटी कोणती?
अरे वा.
अरे वा.
हा.
किती कॅरेट आणले आज?
आज जवळजवळ अं, दीडशे कॅरेट.
दीडशे.
हो.
प्लॉटची परिस्थिती कशी आहे सध्या?
प्लॉट खराब होऊ राहिले आता. एवढे चार पाच शेतकरी म्हणले दीडशे कॅरेट काही नाही, हे एकाची पाहिजे होते ना.
चार चार पाच वक्कल आहे.
मग चार पाच वक्कल दीडशे कॅरेट काही नाही.
सगळे एकाच गावचे आहे का?
हा, असं असं नुकसान झाली त्याच्यामुळं मग असं.
पाव पाऊस आहे का सध्या?
पाऊस भरपूर चालू आहे.
दोन दिवसापासून.
दोन दिवसापासून येडत काढलं, पाऊस नाही चालू, माल निघत नाही, त्याला काय करणार? हा
चालतंय. किती प्लॉट आहे तुमच्या गावात चालू?
हा नव्वद टक्के प्लॉट चालू आहे.
किती टक्के प्लॉट असतील चालू तुमच्या? नव्वद टक्के.
हा, पण माल नाही, ॲव्हरेज अजिबात नाही.
ॲव्हरेज नाही. चालतंय. नवीन वगैरे आता चालू होणार आहे पुढच्या महिन्यात का आत्ता चालू आहे बघ?
अहो, पुढच्या महिन्यामध्ये चालू होणार आहे. ती एकदम जाम झाले, हा एकदम गोळा झाले चालू, म्हणजे त्याला मालच नाही असं म्हणा.
संपला विषय त्यांचा.
पानांच्या वाट्या झाल्या.
पानांच्या वाटे झाले.
हा, तेच आता चालू आहे, तेच व्यवस्थित आहे बघ.
हो, आहे ते आहे ते. ए, तू बरं वर दुसरं काही नाही.
नवीन उन्हाळी प्लॉट राहते का?
हा हा उन्हाळी राहते, पण तेवढी खास जमती नाही.
उन्हाळी प्लॉट राहते. कोणत्या गावचे?
माशी त्रास देते.
फळमाशी त्रास देते ना.
कोणत्या गावचे?
थोडं येण्याची.
वडाळी नजीक.
हा.
कांदे वगैरे लावले का नाही?
कांदे आज आता रोप टाकायची अजून. आमचे उन्हाळा कांदे राहत्या.
लाल कांदे, लाल कांदे नाही लावते का?
नाही, लाल कांदे आम्ही लावतो, फक्त उन्हाळा कांदे लावतो.
फक्त उन्हाळ कांदे. आणि मित्रांनो, आता पाऊस पण चालू झालाय, पावणे सात वाजले संध्याकाळचे आणि असं एकंदरीत मार्केट आहे सातशे आठशे या रेंजमध्ये चालू आहे. माल बघून रेट आहे तर सहाशे पासून पण घेताय, तसं माल असेल त्या हिशोबाने. पण मार्केट व्यवस्थित चालू आहे, काही विषय नाही आहे. आणि आता आवक पण इतकी नाही आहे, म्हणजे आता गाड्या वगैरे भरपूर आहे, पण प्रत्येक गाडीत अर्धी भरेल आहे. आवक नाही तांबाट्यांची पाहिजे तितकी. आणि सगळेच प्लॉट पावसामुळे फळ सेटिंग व्यवस्थित झाली नसल्यामुळं आवक डाऊन झालेली. बाकी नवीन होणारे प्लॉट पण सेम कंडिशनमध्येच आहे, त्यामुळं मार्केट भविष्यात राहू शकतं असा अंदाज आहे. तर तुम्हाला काय वाटतं कमेंट करा. बाकी भेटू परत नवीन व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.